नमस्कार, मी मच्छिंद्र गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. गर्भामध्ये जीव प्राण तर असत नाही, तो नंतर येतो, तर मग गर्भपाताला पाप कसं म्हणता येईल? जर गर्भामध्ये जीव प्राण असत नाही, गर्भामध्ये ज्या जीव आणि प्राण राहत नाही आणि तो जर बाहेर आला, त्याचा जर गर्भपात झाला, मग त्याला पाप कसं लागेल? गर्भपाताला पाप कसं लागेल? तर पुरुषाच्या वीर्याच्या एका थेंबामध्ये हजारो शुक्राणू असतात. त्यांच्यापैकी ज्या शुक्राणूचा डिंबपेशीचे म्हणजे स्त्रीच्या गर्भाशयातील सहयोग होतो, त्यापासून काय होतो? गर्भ तयार होतो. शुक्राणूशिवाय गर्भ तयार होऊ शकत नाही. प्राणशक्तीशिवाय गर्भाची वृद्धी होऊ शकत नाही. जीवामध्ये प्राणशक्ती प्रथम सूक्ष्म रूपाने वास करते, परंतु गर्भामध्ये तिचा प्रवेश होताच ती प्राणशक्ती स्थूल होते आणि गर्भ वाढी लागतो. गर्भ वाढल्यानंतर ज्या प्राणशक्ती विशेषपणे पचित येते आणि गर्भ हालचाल करायला, तेव्हा लोक म्हणायला लागतात की आता गर्भामध्ये काय आला? जीव आला. म्हणून गर्भपाताला सुद्धा काय पाप लागतं. जय हरी.